नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी विधानसभा मतदारसंघात विकासाचा झंझावत कायम ठेवलाय. आतापर्यंत शेकडो कोटींची विकास कामं त्यांच्या मतदारसंघात सुरू आहेत. सध्या नाशिक महानगरपालिका हद्दीत प्रशासकीय राजवट लागू असल्यानं नगरसेवकांनी सुचवलेल्या कामांना देखील आमदार राहुल ढिकले यांनी प्राधान्यक्रम दिलाय. याच पार्श्वभूमीवर आमदार राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून बोरगड परिसरातील म्हसरूळच्या श्रीरामनगर भागात आळंदी कॅनॉलवर पूल बांधण्याचा कामाचा शुभारंभ स्थानिक नागरिक आणि माजी नगरसेवकांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी आमदार राहुल ढिकले यांनी जनहिताला कायम प्राधान्य देऊ असा मानस व्यक्त केलाय.
श्रीरामनगर म्हसरूळ बोरगड परिसरातील पुलाची मागणी गेल्या बऱ्याच वर्षापासून पेंडिंग होती. आमचे मार्गदर्शक अरुणजी पवार आणि आमच्या मार्गदर्शिका बांशीताई तसेच आमचे मित्र गणेश भाऊ गीते यांच्या माध्यमातून आज हा पूल पूर्ण होतोय. त्या कामाचं भूमिपूजन इथं होतंय. आज जर बघितलं तर या म्हसरूळ परिसरात बरेचसे विकास कामं झालेत आणि त्यातल्या त्यात बोरगडमध्ये बांशीताईंच्या, पवार साहेबांच्या आणि गणेश भाऊच्या माध्यमातून तिथे खूप कामं अजून व्हायची होत आहेत. त्याच्यामुळे या भागाचा कायापालट करायचं काम आमच्या सर्व नगरसेवकांनी केलंय. मी जरी आमदार असलो तरी काम करून घ्यायचं कसं आमच्या नगरसेवकांचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून जे काम होत आहे त्याच्यामुळे इथल्या जनतेमध्ये एक समाधानाची बाब आहे आणि त्याच्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो आणि असेच कामं पुढे होतील ही अपेक्षासह थांबतो. धन्यवाद.
गेल्या 20 वर्षापासून या भागाचं नेतृत्व करीत असताना या भागाचा विकास हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. सध्या महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट असल्यामुळे आमचे आमदार, लाडके आमदार ढिकले साहेब यांच्या माध्यमातून कामे करून या भागाचा विकास करण्याचं काम चालू आहे. ढिकले साहेबांनी हे जे काम मंजूर केलं त्याबद्दल प्रभागाच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो.
नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार श्री राहुल भाऊ ढिकले यांच्या स्थानिक विकास निधीतून बोरगडचं जे श्रीरामनगर आहे या ठिकाणी आळंदी कॅनलवर पुलाच्या कामाचा आज शुभारंभ झालेला आहे. 25 लाख रुपये निधी उपलब्ध करून आमदार साहेबांनी या भागातील जुना प्रश्न सोडवलेला आहे. त्याबद्दल मी नेरी म्हसरूळ भागातील सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो.
या प्रसंगी माजी महापौर रंजना भानसी, स्थायी समिती माजी सभापती गणेश गीते, माजी गटनेते अरुण पवार, युवा मोर्चा शहराध्यक्ष अमित घुगे, नितीन थवील, सोमनाथ वडजे, विकास दरगोडे, मनोज कोकरे, सचिन कदम यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.